अगदी एक महिन्यापासून बारामती.
दोन मिनिटं थांबा, मला बोलू दे, थांब.
फॅमिलीचा मसाला.
नाही, सांगतो की भेटतो वहिनींना, भेटल्यावर सम- समक्षित आल्यावर.
हो, या की सर. या या पुढं. ए आप्पा.
झलक दाखवली, आप्पाची झलक मिळाली, पांडूची झलक मिळाली. आमच्या सगळ्या ताई सुंदर नाचत होत्या. शक्यतो जेंट्स लेडीजचे आवाज काढतात, पण लेडीजने जेंट्सचे आवाज काढले.
फायनली मित्रांनो, आपला कार्यक्रम चालू झालेला आहे आणि इकडं तुम्हाला सांगतो आपलं आप- इकडं बघितलं, बॉडीगार्ड स्पेशल एक दिला आपल्या बरोबर. <laughs> आम्ही दोघं इकडं तिकडं फिरतोच आहे नुसतं. काय बाकीचं इकडं दाखवतो. कार्यक्रमाचा आवाज येत असेल तुम्हाला. आणि दुर्गा लय रडायला लागली, जरा उकडतंय म्हणून थोडं बाहेर हवेला आणलंय त्याला. चला.
येरमाळ्याच्या येडा माईला.
कार्यक्रमासाठी चांडाळ चौकटी येथील रामभाऊ पण आले. बरं चला, जेवण करते सारेच.
आयला तू चालू गाण्याचं वाटोळं करा कशाला आला रे? अय, अय, अरे इकडं
राम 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 राम.
अरे माग उभा आहे मी, तिकडं कुठं बघतो थोबाड.
आप्पा, या मायला एवढा अंधार कसं काय झाला?
हा.
कोण आले नाही काय?
ए बाया.
माईक द्या ह्याला, माईक द्या, माईक द्या, माईक द्या, माईक.
ए बाई, ए, ह्याला माहिती नाही तुम्ही काय तोंडाकडे बघताय बाउन्सर कशा
हा
काय म्हणले सांग पटकन बाहेर जाऊ त्याला.
माणसाच्या मला शाळेत लहानपणी एकदम चुकीचं शिकवलं होतं. माणसाच्या मूलभूत गरजा कुठल्या आहेत मला सांग.
दाजीमध्ये अं, घरचं बघत नाही पण तुमचं बघत्यात.
सगळ्यात पहिला आवाज नीट काढायचा, मी सांगन तसा. नाही काढला तरी हे असं थोबड हिकडले तिकडं करीन आणि इकडं जायला लावेल.
चॅलेंज.
हा, अजित दादाचा आवाज काढ बरं. काढ की आता. काय झालं? बोलती बंद.
दरवाजा कुठून आहे रे? उठा उठा के मारूंगा बाबूजी.
राहू दे आता, कार्यक्रम हो दे एवढा, मग बघू. ती लय असं भाग्यश्रीवाल्याच्या बोकडावणे करतो हे असं काय तर.
लगेच. बॉय सिंडिकेट हे वाजवा रे सगळे. दम है तो रोक के बताओ सिंह का आवाज, रोक लिया तो छोड़ देगा भाई सिंडिकेट. उठाएगा कुल्हाड़ी, कमाएगा दिहाड़ी, आई शपथ मैं करेगा के जिंदगी मजदूरी, लेकिन हरगिज झुकेगा नहीं साला.
अक्षय कुमार, अक्षय कुमार.
ज्यांनी ज्यांनी गोऱ्या बायका केल्या त्यांच्या बायका पळून गेल्या महाराज त्यांच्या.
म्हणून तुम्हा सर्वांना साष्टांग दंडवत होतो. अगदी या नवख्या कलाकारांनी एक पहिली पायरी चढण्याचा प्रयत्न केला. तुम्ही सगळ्यांनी ह्या कलाकारांना सांभाळून घेतलं, आतापर्यंत थांबला, दाद दिली टाळ्यांच्या गजरात. त्यासाठी सर्व कलाकार, the folk कलाकार, मंच एक कला अनेक, आम्ही सर्व कलाकार तुम्हा सर्व रसिक मायबापांचं मनापासून धन्यवाद देतो. धन्यवाद.
तर अशा प्रकारे कार्यक्रम एंड झालेला आहे आणि लास्टच एक गाणं आहे.
होता की उठून गेल्यानंतर एखादा मिस होईल, त्या कारणात उशीर बसून राहिलो.
चला इथं.
मस्त कलाकारांनी
कलाकारांना तुम्ही सर्व रसिक मायबापांनी सर्व कलाकार थोडक्यात दोन शब्दात एका एका कलाकाराची ओळख करून देतो. आमचे सगळ्यांचे मार्गदर्शक स्वप्नील सर जे बारामतीचेच आहेत. कलाकार आले का?
काय झालं माईकला?
आहे सर उभा उभा आहे उभं.
आज आपल्या बारामतीमध्ये तर खूप कलाकार
आपली टीम शूट करा.
म्हणजे कलाकार आले. खऱ्या अर्थाने आमचे मित्र सचिन सर त्यांनी सर्व सहकार्य केलं. काय विमानाचा आवाज, काय रेल्वेचा आवाज, हा हा हा, असं वाटतं बघतच राहावं. या आपल्या कलाकारांसाठी पुन्हा एकदा जोरदार टाळ्या रूपे आशीर्वाद द्या. धन्यवाद. आणि चांडाळ चौकडीच्या करामती ही वेबसिरीज जरी महाराष्ट्रभर प्रसिद्ध असली तरी हे कलाकार तेवढ्या ताकदीचे आहेत. शेवटी आम्ही सुद्धा ग्रामीण भागातले टॅलेंट ओळखून लोकांच्या मनात काय चाललंय हे मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. तसंच आपल्याला भारुडापासून आपला वासुदेव, लावणी ह्या सर्व कला कलाविष्कार या ठिकाणी आपल्याला बघायला मिळाला. या कलाकारांचा मानाव तेवढं आभार कमी. खरं तर माईक पाहिजे होता, अजून दणका केला असता. आणि स्वप्नील आणि सर्व टीम वारकरी संप्रदाय उभा केला. आप्पा तुम्ही लफडी सफडी उभी केली. त्याच्यामध्ये सुसंस्कृतपणा होता, कुठे अश्लीलता नाही. ज्या मनात सुप्त भावना दडलेल्या आहेत त्या व्यक्त करण्याचा सर्व कलाकारांचं आमच्या गावरान फिल्म प्रोडक्शन प्रस्तुत चांडाळ चौकडीच्या करामतीच्या संपूर्ण टीमच्या वतीने मनापासून आभार व्यक्त करतो. उद्याच उद्याच एका एकाला हिसका दाखवतो असं म्हणणार नाही. म्हणणारा झोपलाय. बाळासाहेबांची कीर्तन सेवा आहे आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, गुड न्यूज आहे. आपल्या बारामतीकरांची जी वेब सिरीज आहे उद्या शंभर कोटी व्ह्यूज पूर्ण होतात उद्या. या कलाकारांच्या साक्षीने पुन्हा एकदा सांगतो, या कलाकारांचा भविष्यकाळ खूप उज्ज्वल आहे, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या असतील. शंभर टक्के दुरुस्त होईल होतोय माणूस चुकीचा पुतळा आहे. सुभाषराव बोला एक मिनिट.
तसं तर बोलाय मला अजिबात आवडत नाही, पण उगा आग्रह केला.
आज ऐका, आज आपल्या गदिमा सभागृहामध्ये दबो फोक कलाकारांचं म्हणजे अं, एक व्यासपीठ आणि कला अनेक हा हे काय कला सादर केली. हे सगळे कलाकार हे मातीतले आणि आल्यानंतर इथं समजलं की काही टीव्ही चॅनलचे सुद्धा काही कलाकार या ठिकाणी यामध्ये अं, सहभागी आहेत. स्वप्नील जेव्हा तो ऍक्ट सादर केला त्यावेळेला स्वप्नील हे सांगितलं आहे, तर हे असे कलाकार आहेत. आप्पांच्या करामती तर आपल्या सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. सगळे कलाकार हे आपल्या मातीतले आहेत. या कलाकारांना आपण शुभेच्छा दिल्या पाहिजेत, कारण कलाकारांना मोठा रसिक मोठा प्रेक्षक करतात. कलाकृती आहेत आपल्या ग्रामीण भागातल्या समाजातल्या, सगळं काय या कलाकारांनी दाखवण्याचा प्रयत्न केला. आपण सगळ्यांनी त्यांच्या पाठीशी उभा राहूया. आणि आज या ठिकाणी तुमचा अ, दुसरा मला वाटते पहिला काहीतरी भारतीय झाला होता आणि आ- आजचा दुसरा तुमचा हजारो ज्यावेळेला प्रयोग असेल त्यावेळेला आम्हाला सुद्धा सगळ्यांना उपस्थित राहता यावं.
गणा गणा कुठं गणा नाही गणा भाऊ आहे, तुम्ही आहे म्हणून शांत आहे.
उंबऱ्यासारखा मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, गारव्यासारखा. आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी, मित्र असला जवळ जर मनासारखा, मित्र असला जवळ जर मनासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये
बारामतीचा इतिहास कोणाला कळत नाही किंवा पुढचं भविष्य कोणाला कळत नाही, पण आमच्या या नवख्या कलाकारांना अगदी इथं पहिल्या दिवशी आल्यापासून शीला पवार मॅडमने आम्हाला अगदी आमचं राहणं खाणं जेवणं, त्यांनी सीताराम लॉन्स आपल्या खाली रस्त्याला आहे बघा इथं, त्या लॉन्सला आम्हाला प्रॅक्टिस करणे वाद्यले वाजत्यात गावात नको म्हणून त्यांनी आम्हाला अगदी फ्रीमध्ये तो लॉन्स तीन चार दिवस त्या मालकांनी आम्हाला त्यांचं मनापासून धन्यवाद देतो. आणि मॅडमने आम्हाला अगदी सगळ्यांना जागोजागी पोहोचवून कुठं काय करायचं, कोणाला इन्व्हिटेशन द्यायचं, कसं पब्लिसिटी करायची, कशा लोकांना इन्व्हिटेशन सगळ्यांना पोहोचवायचं, त्याचं मार्गदर्शन मॅडमने आम्हाला अगदी पहिल्या दिवसापर्यंत कार्यक्रम पार पर्यंत पार पडेपर्यंत केलं. त्याबद्दल मॅडमचं मनापासून आमच्यातर्फे कलाकार.
दुपारी आलता आपल्यासोबत ते पिवळा म्हणा की एकदा माहिती सोपं नाही माहिती काय समजी का पाहिजे. हा.
बारामतीकर तुमच्या माहितीसाठी सांगतो, स्टेजवरच्या सर्व कलाकारांना तुमच्या पण माहितीसाठी सांगतो, पोरांनो पुरींनो तुमच्या बी माहितीसाठी सांगतो. माझ्याकडे बापा चाळीस एकर जमीन होती. गावचा नाद पुरा करण्यासाठी त्यांनी पस्तीस एकर विकली. त्यांची ही बी अवलाद आहे. राहिलेली पाच एकर फुकेन एका एकाचा नादच पुरा. इथनं पुढं जिथं जिथं शो असेल तिथं जर तुम्ही जाऊन बघितलं नाही तुमचा बी नाद पुरा.
दाजीमध्ये अं, घरचं बघत नाही पण तुमचं बघतात. आपलं घरचं असून बघत नाही पण तुमचं बघतात.
आकाश.
जागे तू उभा राहा, मी घेतो जा.
आकाश.
हं, ताई उभा राहा. तर आजच्या शोसाठी आपले चांडाळ चौकडे सुभाषराव आणि रामभाऊ पण आले, त्याबद्दल अं, छान वाटलं.
मालेगाव इंजिनिअरिंग कॉलेजला आहे.
भाऊ. तर अशा प्रकारे कार्यक्रमाचा एंड झालेला आहे आणि सर्व कलाकार आता निघालेले आहेत. फोटो वगैरे काढलेले आहेत सर्वांचा.
चलो.
शंभूने पण लय सहकार्य केलेलं आहे.
क्रम समजा वासुदेव पहिल्यांदा येऊन गेला टेन्शन वासुदेव नंतर काय ही बोलून फिनिश फिनिश फिल्टर लागला की होत राहतो.
The folk कलाकार एवढ्या.
चला ओके.
पडद्यावर सगळे दिसतात, फ्रेमला सगळे दिसतात, पण पडद्यामागचे हिरो दिसत नाही. पण तुम्ही सगळ्यांनी जुळवून आणलं.
मसाल्याचा व्यवसायाबद्दल बोलाय थोडं आपला वाघ.
हा, आलो आलो, चल.
काय तर मूड लावला त्याला.
तर अं, स- कार्यक्रम झाला मित्रांनो. तर अं, सर्व ऑल टीमला जेवण करण्यासाठी आलो. इकडे सारे बसले ते बघितलं. ही आपली समजे टीम आहे, बघितलं इकडं.